नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
फुरसुंगी पोलिसांची धडक कारवाई, गावठी पिस्तूल व जिवंत राऊंडसह दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. एक गावठी पिस्तूल व जिवंत एक जिवंत राऊंड असा साठा बाळगणाऱ्या दोन सराईतांना फुरसुंगी पोलिसांच्या तपास पथकानं बेड्या ठोकल्यात. दोन्ही आरोपींकडे बेकायदेशीररित्या शस्त्रसाठा सापडल्यानं त्यांच्यावर फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नसीम उमर मोहम्मद अन्सारी, वय सदतीस, राहणार वडगाव शेरी, हडपसर, पुणे. राकेश जानी सकट, वय पंचवीस, राहणार तावडीवाडी रोड, उर्से, पुणे अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नाव आहे. दोघे पूर्वीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी संध्याकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास फुरसुंगी तपास पथकातील अंमलदार हेमंत कामथे यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की हांडेवाडी रोड, ग्रीन हिल हॉटेलजवळील कात्रज बायपास रोडवर उरुळी देवाची, तालुका हवेली इथं दोन इसम संशयितपणे थांबले असून त्यांच्याकडे विनापरवाना पिस्टलसारखे हत्यारे असण्याची शक्यता आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून घटनास्थळी पंचासह जाऊन बातमीप्रमाणे दोन संशयित इसम थांबल्याचं दिसून आलं. त्यांना पोलीस स्टाफने झडप घालून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे नाव व पत्ता विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव वरीलप्रमाणे सांगितलं. नसीम उमर मोहम्मद अन्सारी यांच्या कमरेला एक गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड मिळून आला. त्यांच्यासोबत असलेल्या राकेश सकट यांनी देखील त्याच्या साथीदारासोबत येण्याबाबत समाधानकारक माहिती दिली नाही. तसेच त्यांच्याकडे हत्यार बाळगण्याबाबत कोणताही परवाना नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे सदर हत्यार घटनास्थळीच पंचनाम्याने जप्त करण्यात आलं. संशयितांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन त्याचा अभिलेख तपासला असता सदर आरोपी हे पुणे शहरातील रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार असल्याचं दिसून आलं. दरम्यान दोन्ही आरोपींविरुद्ध फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यावर शस्त्र कायदा कलम तीन पंचवीस व पस्तीस तसेच भारतीय दंडविधान कलम सदतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख करतात. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, गुन्हे पोलीस निरीक्षक राजेश खांडे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, सागर वनवे, हरी कदम, श्रीनाथ जाधव, पोलीस अंमलदार हेमंत कामते, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमन, नितीन सोनवणे यांच्या पथकाने केली आहे.